पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. क्षेत्रभेट म्हणजे काय? समुद्रकिनारी गेल्यावर कोणती काळजी घ्यावी? उत्तर. अर्थ, भूगोल हे निरीक्षणाद्वारे शिकण्याचे शास्त्र आहे. भूगोलासाठी संपूर्ण पृथ्वी ही एक प्रयोगशाळा मानली जाते. संपूर्ण पृथ्वीचा प्रत्यक्ष भेटीद्वारे अभ्यास करणे शक्य नसते. त्यासाठी विशिष्ट ठिकाणाची निवड करून नमुना दाखल प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन अभ्यास केला जातो, त्यास क्षेत्रभेट असे म्हणतात. समुद्रकिनारी गेल्यावर पुढीलप्रमाणे काळजी घेऊ. समुद्रकिनारी फिरायला गेल्यावर भरती ओहोटीच्या वेळा जाणून घेऊ. स्थानिक मार्गदर्शकाशिवाय समुद्रकिनारे, पर्वतांचे कडे, वनप्रदेश, अपरिचित गुहा इत्यादी स्थळांच्या ठिकाणी जाण्याचे टाळू. समुद्रकिनाऱ्यावरील पर्वताच्या कड्यावर जंगली प्राण्यांसोबत सेल्फी काढण्याचा मोह टाळू. समुद्राच्या खोल पाण्यात उतरण्याचा व पोहण्याचा मोह टाळू. पर्यटन स्थळे स्वच्छ ठेवू. शिक्षक, स्थानिक मार्गदर्शक व सूचना फलकावरील सूचनांचे तंतोतंत पालन करू. इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.